दुय्यम आहेत, कनिष्ठ आहेत, नीच आहेत, ही जी भावना निर्माण झालेली होती, ही सामाजिक विषमता त्याच्या डोक्यातून दूर करून आपण सर्व एक आहोत, ओबीसी म्हणून का होईना तो इतर जातीच्या सोबत मांडीला मांडी लागून बसेल आणि त्यांना बंधुभाव त्याच्यातून निर्माण होईल, ही सामाजिक धारणा सर्वात मोठी होती. आणि मला असं वाटतं की मराठा समाजाच्या डोक्यात आरक्षणाबद्दल जी एक अशी विकृत अशी एक भावना तयार झालेली होती की आरक्षण घेणारे लोक हे काहीतरी वेगळे असतात, त्यांच्याबद्दल त्यांना जो काही एक विरोध होता, ती भूमिका मावळलेली असल्यामुळे सामाजिक अंगाने जी काही मराठा सेवा संघाची भावना होती ती बहुतांशी बरीचशी कामाला लागली लागलेली आहे. त्याचे प्रत्यक्ष फळं पुन्हा मिळतील तोपर्यंत हे चालू राहील.
शिवरायांच्या गड गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी मराठा सेवा संघाची भूमिका काय?
गडसंवर्ध संवर्धन झालं पाहिजे याबद्दल काही कोणाचं दुमत असण्याची काही गरज नाही, परंतु पुन्हा तोच प्रश्न येतो की मराठा सेवा संघ हे काही असं आभाळातून आलं काहीतरी त्यांच्याकडे काही बाबी आहे. कुठलंही काम करायचं म्हणलं की पहिल्यांदा या सगळ्या टोटल संवर्धन म्हणजे पैसा, कुटुंब म्हणजे पैसा, वादविवाद म्हणजे पैसा, सगळं जे आहे जोपर्यंत हे होणार नाही पैसा उभा राहणार नाही. आपण ज्यावेळेस इतर समाजाच्या तुलनेत पाहतो तर मराठा समाजात प्रचंड श्रीमंत लोक आहेत, मोठमोठे लोक आहेत, परंतु दातृत्वाची जी भावना आहे ती मराठा समाजामध्ये शून्यापेक्षा कमी आलेली आहे. त्याची जी विकृत मनोवृत्ती आहे की सतत काहीतरी घेतलं पाहिजे, मिळालं पाहिजे आणि जमवलेल्याचा उपयोग आणि उपभोग न घेता पुन्हा कुठेतरी काळंगोरं म्हणून ते ठेवायचं, मरायचं किंवा असं काही करायचं. त्यामुळे मराठा समाजाने आज पाच कोटी किंवा सात कोटी जे काही मराठा म्हणून आपण कुणबी, पाटील, देशमुख, मराठे म्हणतो, या रोज यांनी दररोज एक रुपया जरी दिला तरी पाच कोटी रुपये उभे राहू शकतात. ही दातृत्वाची भावना जोपर्यंत मराठा समाज आणि इतर समाज, शिवाजी महाराज हे केवळ मराठ्यांचे नाही, शिवाजी महाराजांचं खरं कार्य इतर समाजाने जेवढं डोक्यावर घेतलेलं आहे ते अजून मराठ्यांनी घेतलेलं नाही. त्यांना अजून मराठा समाजानं साडे पंच्याण्णव नव्याण्णव टक्के मराठा समाजाला अजून शिवाजी महाराज समजलेले नाहीत. ते कदाचित समजतील तर काही लोक काही त्यामध्ये मदत करतील, ही एक भावना आहे. बाकी हे सरकार खूप काही करू शकेल अशी भाग नाही, कारण की आज तीनशे सदुसष्ट किंवा तीनशे ऐंशी किल्ले जे काही महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वीच्या पासून कालखंडामध्ये त्यांच्यानंतर ते सातत्याने त्यांच्याकडे राहिलेले आहेत. तर हे आज बऱ्यापैकी जरी पुढे आणायचे झालं तरी एका एका किल्ल्याला ऑन अन ॲव्हरेज शंभर कोटी खर्च करायचे जरी झालं तरी राज्याचं पूर्ण बजेट खर्च करेल.